सा आता आता ह्या धावपळीच्या जीवनामध्ये काय झालंय की प्रत्येकाला वेगवेगळे इश्यू इश्यूज यायला लागले, डिसऑर्डर यायला. तर ह्या कशामुळे यायला लागले की आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि आधुनिकतेच्या नावाखाली काही पण खाणं, बाहेरचं जास्त जेवण करणं, त्याच्यामुळं आपल्याला बऱ्याचशा डिसऑर्डरला फेस करावं लागत आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं येते Heart Health, heart attack. तर आपण आज हार्ट हेल्थवर बोलूया. साधारणपणे आपल्या हृदयाचं वजन आहे ना तीनशे चाळीस ग्राम असते आणि ते एका वर्षात जवळपास अडतीस मिलियन पर्यंत धडकते. मग हृदयाचं काम काय आहे तर रक्ताची पंपिंग करणं. तर एका तासात चारशे लिटर रक्त हृदय पंपिंग करत असते आपल्या शरीरामध्ये. तर शरीरामध्ये रक्त हे व्हेन्सद्वारे पसरत असते, काम करत असते, पंपिंग करण्याचं काम करत असतं. तर ह्या वेन्स किती आहेत? तर एक एक लाख किलोमीटर पर्यंत व्हेन्स आहेत आपल्या शरीरात. तर मग हृदयाचे रिस्क फॅक्टर काय आहेत? त्याच्यामध्ये नंबर एकला येते की अल्कोहोलचं सेवन, व्यायाम न करणे, सिगारेट ओढणे. आता सत्तर टक्के मृत्यू आहेत ना जवळपास तीस ते साठ या वयोगटातच यायला लागले, तर ते हार्ट अटॅकमुळे. आणि हार्ट अटॅक कशामुळे येतोय? चुकीच्या जीवनशैलीमुळे. मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला आपल्या हृदयाची काळजी घ्यावी लागेल. तर मग ती आपण कशा प्रकारे घेतली पाहिजे? तर पाच असे स्टेप आहेत त्या आपल्या हार्टला हेल्दी बनवण्यासाठी उपयुक्त ठरतील. त्याच्यामध्ये पहिलं आहे की आपण हेल्दी डाएट घेतला पाहिजे, रोज फिजिकल ऍक्टिव्हिटी केल्या पाहिजे. जर तुम्ही ओव्हरवेट असाल तर वजन कमी केलं पाहिजे, वजन कमी करावं लागेल. रेग्युलर ब्लड चेकअप करावं लागेल, म्हणजे करायला पाहिजे. रेग्युलर शुगरचं चेकअप करायला पाहिजे आणि हेल्दी ऍक्टिव्ह लाईफस्टाईल फॉलो केली पाहिजे. रेग्युलर व्यायाम करायला पाहिजे. तर तो व्यायाम किती करायला पाहिजे आणि आपण करू शकतो. तर आपल्याला जर काही काम नसेल दिवसभरामध्ये, आपल्या डेली ऍक्टिव्हिटी काही नसतील तर, किंवा आपण एका जागेवर बैठं काम आहे आपलं, तर त्याच्यासाठी आपल्याला फिजिकल ऍक्टिव्हिटी करणं खूप गरजेचं आहे. तर त्या फिजिकल ऍक्टिव्हिटीमध्ये आपण काय करू शकतो? धावणे, पोहणे, सायकलिंग, एरोबिक व्यायाम, झुंबा योगा याच्यासोबत आपण जोडलं गेलं पाहिजे. तर मग हा व्यायाम किती करायचा आहे? आठवड्यामध्ये सरासरी तीनशे मिनिट आपण व्यायाम करायला पाहिजे. तर मग एका दिवसाला किती येते? पंचेचाळीस मिनिट. तर मग जर एक दिवस सुट्टी पडली आपली तर तो ह्या सात दिवसामध्ये आपण कव्हर करायला पाहिजे त्या तो तेवढा व्यायाम. तर व्यायाम हा आपल्या शरीरासाठी आणि मस्तिष्कासाठी उपयुक्त आहे. सर्व फॅट हृदयासाठी चांगले असते आणि आपल्याला शरीरात फॅटची खूपच आवश्यकता आहे. तर मग फॅट किती पाहिजे? तर पुरुषांसाठी गुड फॅट सेवन्टीन पर्सेंट आणि महिलांसाठी ट्वेंटी फोर पर्सेंट पाहिजे, ट्वेंटी सेवन पर्सेंट. तर मग कुठला फॅट चांगला असतोय? जो फॅट फिश पासून मिळणारा, ज्याच्यामध्ये ओमेगा थ्री भरपूर भरलेला आहे तो फॅट. तर आणि जर बॅड फॅट वाढला तर आपलं वजन वाढतंय, वजन वाढायला सुरुवात होते. आणि दुसरं एक हे की जी हृदयाची जी बिमारी आहे ती अनुवंशिकतेनुसार पण होऊ शकते, तर ती कोणत्याही वयात होऊ शकते. आणि जाडे व्यक्तीच आहेत ना जास्त पेशंट आहेत हृदयाचे. आता गुड फॅटचं जर आपल्याला इंटेक करायचा असेल तर हा गुड फॅट कुठं भेटणार आहे आपल्याला? की ओमेगा थ्रीचं जर डेली आपल्या डाएटमध्ये असेल तेव्हा, आपण प्रोटीन रिच फूड घेत असतो तेव्हा, मग हा ओमेगा थ्री काय करते, आपल्या बॅड कोलेस्ट्रॉलला कमी करायचं काम करते. मग आपल्या त्यासाठी मग त्याच्यामुळं काय होतंय, आपल्या शरीरामध्ये सुजन जी आलेली आहे ती कमी व्हायला सुरुवात होते. आणि कॅलेस्ट्रॉल आहे ना दोन प्रकारचं असतं, एक एच डी एल आणि एक एल डी एल. तर शरीराला सक्रिय ठेवण्यासाठी कॅलेस्ट्रॉलची महत्वाची भूमिका असते. जर कॅलेस्ट्रॉलची मात्रा वाढली तर त्याचा परिणाम हृदयावर होणार, मग योग्य प्रमाणात रक्तप्रवाह होऊ शकणार नाही, मग परिणामी ब्लॉकेज होतात आणि रक्त हे हृदयापर्यंत पोहोचत नाही. आणि तीन एम जी ग्लुटाग्लुकोनचे जर सेवन केले आपण तर बॅड कोलेस्ट्रॉल कमी होते. तर बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आपल्याला ओमेगा थ्रीचं सेवन करणं खूप गरजेचं आहे. तर हे कुठून भेटणार आहे आपल्याला? आपल्या आहारातूनच. मग हृदय रोगाचे लक्षणं काय? छातीत जळजळ होणं, छातीत दुखणं. मग हे कशामुळे होणार आहे? कुठलीही बिमारी, कुठलाही आजार, कुठलाही डिसऑर्डर एका दिवसात येत नाही, तर ते आधी शरीरात घर करते. मग आपली जर लाईफस्टाईल बिघडलेली असेल, आपलं जेवण व्यवस्थित नसेल, आपण पाणी व्यवस्थित पित नसतो, आपल्याला झोप जर येत नसेल तर, किंवा जास्त सिव्हिअर ॲसिडिटी झाली तर त्याच्यामुळं पण आपल्या हार्टला प्रॉब्लेम येऊ शकते. तर जर आपण हेल्दी लाईफस्टाईल आपल्या डाएटमध्ये, रोजच्या डेली रुटीनमध्ये आणली तर आपल्याला हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम येणारच नाही. त्यासाठी आपल्याला वर्कआउट करावं लागेल, सकस आहार घ्यावा लागेल आणि अशा पद्धतीने आपण आपल्या हार्टची केअर करू शकतो.